Chandrababu Naidu असं म्हणतात की बालाजी मंदिरात जो प्रसाद बनवला जायचा त्या प्रसादात जनावरांची चरबी मिक्स करून बालाजी मंदिरातून प्रसाद वाटला जातो, तो आम्ही बंद केला आणि आम्ही आता शुद्ध तुपातल्या प्रसादामध्ये आम्ही भक्तांचं त्या ठिकाणी सेवा देण्याचं काम करतो. याचा अर्थ नुसतं चरबीच त्या प्रसादासोबत होती अशातला भाग नाही. किती भयानक गोष्ट आहे. तर फिश असतात, मासे, त्या माशाच्या तेलाचा सुद्धा वापर त्या प्रसादात पूर्वी केला जायचा.
स्वास्थ्य मंत्रालय ने राज्य सरकार से रिपोर्ट मांगी है। स्वास्थ्य मंत्री जेपी नड्डा ने कहा कि रिपोर्ट हम मांगेंगे और एक्शन भी जबरदस्त लेंगे। वहीं मंदिर ट्रस्ट का कहना है कि घी की क्वालिटी खराब थी।
आज ही मैंने Chandrababu Naidu जी से, जैसे ये असल में ये खबर डिजिटल मीडिया के माध्यम से आई है और कुछ जगह पर रिपोर्ट हुआ है, तो जैसे ही ये खबर मुझे मिली मैंने Chandrababu Naidu जी से बात की, उनसे मैंने डिटेल उसकी ली है और मैंने उनको कहा है कि आप तुरंत एक जो आपके पास अवेलेबल रिपोर्ट है वो रिपोर्ट आप मुझे भेज दें।
देव म्हटलं की श्रद्धेचा विषय असतो. कुठलाही देव असू द्या, तुमचं कुळदैवत असू द्या, तुमचा गावातला देव असू द्या, गावातलं मंदिर असू द्या किंवा तालुक्यातलं, जिल्ह्यातलं, जर आपलं जागृत देवस्थान असेल, जर पिढ्यान पिढ्या आपली ज्या ज्या देवावर श्रद्धा आहे तो व्यक्ती त्या देवाला जातोच. परंतु काही देव हे आपण तिथल्या लोकांच्या ओढीनं जातो, लोकांची चर्चा श्रद्धा पण असते आणि मग देवाकडे असणारा तिथला संपूर्ण प्रवास, देवाचा प्रसाद, देवाची मनोभक्ती, देवाची मनातून केलेली जी काय मग आपली याचना असेल तो आपला देव आपले पूर्ण करतो, अशी बऱ्यापैकी लोकांची धारणा असतात. माणसं प्रयत्नवादी जेवढे असतात तेवढेच काही माणसं दैवादी सुद्धा असतात. पण एखाद्या देवाच्या चमत्कारातून जर काहीतरी नवीन घडणार असेल तर आजपर्यंत तुम्हाला आम्हाला तशाच कथा कादंबऱ्या किंवा वेगळ्या वेगळ्या कथानकातून आपल्या समोर मांडलं. परंतु आंध्र प्रदेशचे सन्माननीय मुख्यमंत्री जे मोदीजींच्या आशीर्वादाने आता मुख्यमंत्री म्हणून पदावर बसलेले आहेत, त्यांनी बालाजी मंदिराची जी काही कहाणी सांगितली संपूर्ण आंध्र प्रदेशलाच नाही तर महाराष्ट्रासह देशाला सुद्धा धक्का बसलेला आहे. कारण एका राज्याचा जबाबदार मुख्यमंत्री ज्यांच्या शब्दाच्या प्रत्येक वाक्यावर म्हणजे कधी कायदे केले जातात, कधी प्रोटोकॉल समजला जातो, कधी कुठलाही मुख्यमंत्री बोलला किंवा प्रधानमंत्री बोलले तर तो शब्द प्रमाण असतो.
मित्रांनो, तुम्ही सगळे महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यांमध्ये देवदर्शनासाठी जात असता. म्हणजे तुम्ही पुण्यात जेजुरीला जाता, तुळजापूरला जाता, महालक्ष्मीला जाता, शिर्डीला जाता. तुम्हाला जिथं देवदर्शनासाठी किंवा जिथं आपलं मस्तक नतमस्तक झाल्यानंतर समाधान मिळतं तिथं जाता. तसं जाण्याचा आपण प्रयत्न पण करत असतो. पण काही लोक हे महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा देवदर्शनाला जातात. म्हणजे वैष्णव देवीपर्यंत किंवा देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत कुठेही फिरणारी माणसं आहेत. Tirupati Balaji आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी वेळ प्रसंगी स्वतःचे केस त्या ठिकाणी म्हणजे दान केले जातात किंवा केस काढूनच येतो. एखाद्या माणसाला जर तुम्ही टक्कल पाहिलं तर सहज बोललं जातं, का रे बालाजीला गेला होता का? म्हणजे बालाजीला जाणं म्हणजे तिथं केस काढूनच येणं किंवा लुंगी गुंडाळून बालाजीचं दर्शन घेणं हा तिथला माझ्या मते प्रोटोकॉल आहे. मी कधी बालाजीला गेलो नाही किंवा बालाजीचा अजून प्रसाद सुद्धा खाल्लेला नाही, परंतु आपल्या महाराष्ट्राच्या शेजारचे आपले मित्र आंध्र प्रदेश आणि आंध्र प्रदेशचे सन्माननीय मुख्यमंत्री Chandrababu Naidu बालाजी देवस्थानचा जो काही फार मोठा गौस्फोट केला, म्हणजे जी काही बातमी सांगितली, बालाजीचे तमाम शाकाहारी आणि मांसाहारी दोन्हीही भक्त एकदम अवाक झाले. ज्या मंदिराला सोन्याचा कळस, सोन्याचा मुलामा, सोन्याचे दरवाजे, सोन्याच्या भिंती, सगळं कसं सोन्याचं आहे असं म्हणतात की त्या बालाजीचा प्रसाद जो आहे किंवा कुठल्याही देवाचा प्रसाद आहे तो तुम्हाला मिळालेला आशीर्वाद असतो. म्हणजे तुमच्या समोर जर कुणी प्रसाद द्यायला लागलं तर लगेच आपोआप आमच्या पायातून चप्पल बाजूला जाते, आम्ही लगेच पाय जुळवून ठेवतो किंवा आम्ही त्या प्रसादाला नमस्कार करतो. इतकी आपली त्या प्रसादाप्रती निष्ठा असते. परंतु त्याच प्रसादामधून तुमच्या भावनांशी खेळण्याचा प्रकार त्याच तिरुपती बालाजीच्या मंदिरातून आंध्र प्रदेशमधून अत्यंत भयानक घडलेला आहे आणि त्याचं पूर्ण कहाणी तिथले सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली, हे त्याच्यापेक्षा पुढचं भयानक आहे. Chandrababu Naidu असं म्हणतात की बालाजी मंदिरात जो प्रसाद बनवला जायचा, रेड्डी ज्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस ज्यावेळेस तिथं प्रसाद केला जायचा त्या प्रसादामध्ये जनावरांची चरबी किंवा म्हणजे ती कल्पना पण तुम्ही करू शकणार नाही. म्हणजे त्या प्रसादात जनावरांची चरबी मिक्स करून बालाजी मंदिरातून प्रसाद वाटला जातो, तो आम्ही बंद केला आणि आम्ही आता शुद्ध तुपातल्या प्रसादामध्ये आम्ही भक्तांचं त्या ठिकाणी सेवा देण्याचं काम करतो. याचा अर्थ नुसतं चरबीच त्या प्रसादासोबत होती अशातला भाग नाही. किती भयानक गोष्ट आहे. तर फिश असतात, मासे, त्या माशाच्या तेलाचा सुद्धा वापर त्या प्रसादात पूर्वी केला जायचा. मला वाटत नाही की मुख्यमंत्री कुठल्याही पक्षाचे असू द्या, आत्ताचे असू दे किंवा पहिले असतील, आणि तेही जगप्रसिद्ध बालाजी मंदिराच्या प्रसादामध्ये मांसाहारी तशा त्या चरबी चा वापर केला जात असेल. बरं, सगळ्यात वाईट गोष्ट काय, देवधर्म करणारी बरीच मंडळी एकतर वारकरी असतात. आपला वारकरी त्या म्हणजे काळ्या सावळ्या बालाजीकडे जात नाहीत, तर आपले सगळे वारकरी किंवा आपले इथले भक्त आपल्या विठ्ठलाकडे जातात. पण बालाजीकडे जाणारे आणि शाकाहारी असणाऱ्या माणसांनी सुद्धा Chandrababu Naidu जे तिथले मुख्यमंत्री आहेत आणि ज्यांनी पब्लिक डोमेनमध्ये ते स्टेटमेंट दिलेलं आहे की त्याची चरबी असते, म्हणजे शाकाहारी माता भगिनी, माणूस, लहान मुलं किंवा जे जे कोणी असतील नागरिकांना मग त्यांच्या दोन पाच वर्षाच्या दहा वर्षाच्या काळात लोकांना तशा पद्धतीचा प्रसाद खाऊ घातला का? हे खरं असेल का, हे शक्य असेल का? हा सगळ्यात महत्त्वाचा आणि संशोधनाचा विषय आहे. ही फसवणूक आहे भक्तांची. The great Hindu आणि हिंदुत्ववादी जे स्वतःला सो कॉल्ड म्हणजे धर्माचे आणि देवाचे दूत समजतात, अजूनही एकाही भक्तांनी किंवा अंधभक्तांनी बालाजी मंदिराच्या ट्रस्टींचा आणि तत्कालीन सरकारचा निषेध करताना पाहिलं नाही. आणि खरं तर मंदिरांमधून कुणाची सोय होते आणि कुणाला त्या ठिकाणी कशा पद्धतीने हे केलं जातं उघड्या डोळ्यांनी महाराष्ट्राला माहीत असताना सुद्धा ह्या किती गलिच्छ आणि घाणेरडा प्रकार आहे हे सहन पण होत नाही. सगळ्यात महत्वाचं, बरं तिथला विरोधी पक्षांनी अशी भूमिका घेतली का? तिथं अजून कुठल्या खालच्या गल्लीबोळातल्या लुंग्या सुंग्यांनी घेतली का आंध्र प्रदेशमधल्या? नाही. मुख्यमंत्री सन्माननीय Chandrababu Naidu साहेबांनी स्वतः सांगितलंय की पूर्वी बालाजी मंदिरात चरबीयुक्त आणि माशांच्या तेलापासून किंवा अशा अशा पद्धतीनं तिथं मंदिरातल्या प्रसिद्ध प्रसादाची ती वस्तू बनवल्या जायच्या किंवा प्रसादच त्या गोष्टीचा होता, इतकं सांगणं म्हणजे कायदेशीर मार्गाने मुख्यमंत्र्यांनी दिलेली ही विदाऊट पुराव्याची त्या ठिकाणी बातमी आहे. पुराव्याशिवाय खरं तर कोणी बोलणार नाही किंवा बोलण्याची हिंमत नाही. परंतु आज आमच्या महाराष्ट्रातून हजारो लोक बालाजीला जातात, महाराष्ट्रातून हजारो लोक हे वारकरी किंवा कधीही त्यां मांस किंवा हे असं नॉनव्हेज वगैरे खाताना किंवा खाणारे लोक तिकडे जात नसतील किंवा जात असतील किंवा गेलेले नाहीत, त्यांनी आत्ताच लक्षात ठेवा की मंदिरातला प्रसादामध्ये सुद्धा भेसळ आहे. सगळ्यात महत्वाचं, बालाजी मंदिर ट्रस्ट तिरुपतीचं, तिथं जर चरबीयुक्त प्रसाद वाटला जात होता तर एकंदरीत सगळे दोषी असायला पाहिजे. दोषींवर कारवाई कोण करणार? ब त्या मंदिराची पद्धत आहे की विद्यमान मुख्यमंत्रीच तिथले सन्मान्य अध्यक्ष किंवा सरकार जे काय ठरवल ते. एवढा भयानक प्रकार झाला, बाहेर येऊन समजा सांगावं लागलं, पण इतका भयानक प्रकार घडतोय हे तिथले मंदिरातले पुजारी, आचारी किंवा इतर सगळे लोक हे सगळे उघड्या डोळ्यांनी आणि हे सगळा तमाशा पाहत होते का? कित्येक व्हेज खाणाऱ्या व्हेजिटेरियन लोकांना, शुद्ध शाकाहारी लोकांना त्या बालाजीचा प्रसाद खावा लागेल. आता बघा, चरबीयुक्त आणि ते सगळं विचाराच्या पुढचं आहे, परंतु अत्यंत चुकीचं, भयानक आणि मनाला वेदना देणारा प्रकार आहे. या सगळ्याच्या विरोधात काहीतरी कुठंतरी झालं पाहिजे, एवढी माफक अपेक्षा. बाकी बाकी जोडून राहा, जास्तीत जास्त आपलं हे यूट्यूब चॅनल किंवा फे फेसबुकवर सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.